Audio Jungle. Audio Jungle.
तयार आहे. छोटा संभा खाडे, अनेकाची मोठे आव्हान पेलवणारा संभा आज वैरागला आलाय. या इंस्टाग्रामच्या जमान्यामध्ये, युट्यूबच्या जमान्यामध्ये, फेसबुक व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये या समर्थ गुंजाळला घडवणारे संदीप गुंजाळ तात्या शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूरला सराव करतो जालिंद्र मुंडे आबांच्या मार्गदर्शनाखाली. आणि समोर संभा खाडेचा दस्ती वडण्याचा प्रयत्न होता आणि समर्थ गुंजाळ काहीतरी करण्याचा त्याचा मनसुबा आहे. हो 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 चकार गर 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 फिरायला लागले. टाळ्या करा टाळ्या. गावात कुस्ती आहे म्हणून जराही लूज कुस्ती घेतली नाही, बाहेर बघायचं नाही, मग तिला कोण येणार नाही. कुस्तीचं महत्व माहिती आहे. ओ एक चाक आणि समर्थ गुंजाळ एक चाक डावावरती वैराग विजय झालेला. टाळ्या करा की लेकरासाठी. हो संभा बेटा, कभी खुशी कभी गम, ये तो चलता रहता, इसी का नाम.